माझं डोकं फिरलंय. याला जॅपनीज मध्ये कसं बोला? आज शिकूया असे जॅपनीज फ्रेजेस जे तुम्हाला पुस्तकात लवकर भेटणार नाही, पण रोजच्या आयुष्यात इमोशन्स एक्सप्रेस करताना ही मंडळी नेहमी वापरतात. आतामानी किता. आतामानी किता. माझं डोकं फिरलंय. दुसरं, हेकोमो. हेकोमो. I feel down. मला खूप लो फील होत आहे. तिसरं, नान्नानो सोरे. नान्नानो सोरे हे what it means? म्हणजे याचा अर्थ काय लागतो? What does it mean? नान्नानो सोरे. चौथं, उसो देशो. Are you kidding? खरंच? पाचवं, गिरीगिरी देस. गिरीगिरी देस. लास्ट मोमेंट, अगदी शेवटच्या क्षणी. फॉर एक्झाम्पल, खियो नो बेंक्यो गिरीगिरी दे वाता. म्हणजे शेवटच्या क्षणी माझा अभ्यास पूर्ण झाला. भाषा जपानी, स्वॅग मराठी. भेटूया पुढच्या व्हिडिओत लवकरच.